गर्दी, जवळपास 2,000 ते 3,000 जण जी आहेत ती आता या संपूर्ण गेटच्या बाहेर आहेत आणि गेटच्या आतमध्ये वरळी डोमची अवस्था अशी आहे की संपूर्ण वरळी डोम जे आहे ते खचाखच भरलेलं आहे.
गर्दी झालेली आहे. गेटमधून आत येण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. आमच्या हातात पास आहेत, आम्हाला सोडा असा आग्रह या कार्यकर्त्यांनी धरलाय, तर पोलीस मात्र या सगळ्यांची समजूत या ठिकाणी काढत आहे.
तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी आता लोकांमध्ये पोहोचलेले आहेत, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न या पोलीस अधिकाऱ्यांकडून केला जातोय.
वरळी डोमच्या परिसरामध्ये हे सगळे जे रस्ते आहेत त्याचे गर्दीने फुलून गेले, तसंच गेटच्या बाहेर प्रचंड गर्दी झाली आणि प्रत्येकालाच आत जायचंय, मात्र वरळी डोम पूर्णतः खचाखच भरलेला आहे.
अरे मराठी हा सन्मान आहे. वाय मराठी विचारणाऱ्याची वाय हेड करा. असल्या लोकांची महाराष्ट्रात राहायची लायकी नाही.
लांबून लोक या ठिकाणी आले, पुणे रायगडवरून, भीमाशंकरवरून, पुण्यावरून, नाशिकवरून लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना सगळ्यांनाच आत उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना ऐकायचं आहे, मात्र या कार्यकर्त्यांना इथेच अडवण्यात आलेलं आहे.
मराठीला वाय विचारणाऱ्याला त्याची माय आणि बाप आठवलाच पाहिजे. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाडून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल.
गेट बंद आहे, गेट उघडण्याची विनंती या ठिकाणी केली जाते.
उगाच आपलं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही.
प्रवेशद्वारावर तोफा गर्दी झालेली इथे पाहायला मिळत आहे.
आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका.
कुणाच्या बापाची
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, कुणाच्या बापाची.
झालेली आहे. गेटमधून आत जाण्याचा लोकांचा प्रयत्न.